नमस्कार. elibrarycloud.com digital library network या आज्ञावलीच्या प्रात्यक्षिक सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या सत्रामध्ये आपण ग्रंथ देवघेव कशी करायची हे पाहणार आहोत. ग्रंथ देवघेव करण्यासाठी ग्रंथांच्या नोंदी व सभासदांच्या नोंदी होणं आवश्यक आहे. आपण पाहू शकता की या ग्रंथालयाचे 5855 ग्रंथांच्या नोंदी झालेल्या आहेत, तसेच 163 सभासद नोंदी झालेल्या आहेत. आता या सभासदांना ग्रंथ देवघेव करण्यासाठी मी अगोदर सभासदमध्ये गेलो, त्यामध्ये नोंदणीमध्ये गेलो. त्यानंतर मला आवश्यक सभासद शोधायचं असेल तर मी या ठिकाणी सभासदाचं नाव टाईप करणार आहे. मी नाव टाईप केल्यानंतर मला सभासदाचा तपशील दिसतोय. मी सभासदाचा अकाउंट ओपन करतोय, त्यासाठी मी नावावरती क्लिक केलं आहे. नावावरती क्लिक केल्यानंतर मला सभासदाचं पूर्ण अकाउंट या ठिकाणी दिसतंय. सुरुवातीला सभासदाची माहिती, त्यामध्ये त्याचं नाव काय आहे, त्याचा पत्ता काय आहे, जन्मदिनांक, मोबाईल नंबर असेल, आधार क्रमांक जर आपण नोंदवला असेल तर, आणि त्यांचा सभासद क्रमांक, हा एकूण तपशील मला दिसतोय. त्यानंतर त्याच्याच शेजारी मला ग्रंथासंदर्भातला तपशील दिसतोय. त्याच्यामध्ये त्या सभासदाकडील येणे बाकी ग्रंथ असतील ते दिसतील. यामध्ये दोन ग्रंथ येणे बाकी आहे, ज्ञानविद्या आणि नवीन कायदे 1991 हे दोन ग्रंथ त्या सभासदांना आपण दिलेले आहेत 19/3/2024 आणि 11/2/2023 रोजी. त्यानंतर त्याच्या शेजारी आपण नियतकालिके मेनू पाहतो. याच्यामध्ये आपण नियतकालिका जर सभासदाला दिले असतील तर येणे बाकी नियतकालिकांचा हा तपशील या ठिकाणी दाखवेल. नियतकालिके देवघेव जर करायचे असेल तर या ठिकाणी आपण नियतकालिके देव, नियतकालिके देवचा इतिहास पाहायचा असेल तर या ठिकाणी नियतकालिके देवचा इतिहास आपल्याला पाहता येईल. त्याचप्रमाणे आपल्याला ग्रंथामध्ये गेल्यानंतर पुस्तक आपल्याला द्यायचं आहे सभासदाला, तर या ठिकाणी मी ग्रंथ देवचं बटन दाबलं आहे. तर ग्रंथ देव बटन दाबल्यानंतर एक छोटासा एक पटल ओपन होत आहे. त्याच्यामध्ये मला देव दिनांक नोंदवायची आहे की कुठल्या तारखेला मी पुस्तक देतोय, तर मी तारीख नोंदवली आहे उदाहरणार्थ. त्यानंतर ग्रंथालयातीलच वाचन असेल, म्हणजे पुस्तक आपण ग्रंथालयात देतोय, सभासद पुस्तक वाचेल आणि पुस्तक परत करेल, असं जर हे वाचन असेल तर या ठिकाणी मला टिकमार्क करायची आहे.
त्यानंतर मी पुस्तकाचा नंबर या ठिकाणी टाकणार आहे. मी 1 नंबरचं पुस्तक टाकलं आहे. तर software सांगतंय की पुस्तक सभासदाला दिलेलं आहे, तुम्ही आता हे पुस्तक देऊ शकत नाही. पण त्याऐवजी मी दुसरं पुस्तक टाकतोय. 100 नंबरचं पुस्तक मी टाकल्यानंतर विषकन्या एक पुस्तकाचं नाव आहे, त्याने ताबडतोब या ठिकाणी दाखवलं आहे. त्याच्या पुढे मला सभासदाचं हस्ते नोंदवायचं आहे. हस्ते म्हणजे सभासद आहेत, त्यांचा मुलगा पुस्तक आला आहे, पुस्तक घेण्यासाठी आला आहे, तर त्यांच्या मुलाचं नाव या ठिकाणी मी टाकलं आहे. सभासदाव्यतिरिक्त दुसरं कोणीतरी येत असेल पुस्तक घेण्यासाठी, स्वतः सभासद येत नसेल, तर ज्यांच्या हातात आपण पुस्तक देतोय त्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला हे संदर्भ म्हणून राहील. नंतर आपल्याला सभासदाने जर विचारलंय की मी पुस्तक नेलंच नव्हतं, तुम्ही पुस्तक दिलं कोणाला, तर हस्तेमध्ये तुम्ही जे नाव नोंदवलं असेल ते नाव तुम्हाला त्यांना सांगायचं आहे, म्हणजे सभासदांच्या लक्षात येईल. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त आणखी काही माहिती तुम्हाला जर नोंद करण्याची आवश्यकता वाटत असेल तर शेरामध्ये त्याची नोंद करायची आहे. ही नोंद केल्यानंतर आपल्याला संग्रह बटन दाबायचं आहे. सक्सेसफुल झालं आहे, मी बाहेर आलो. या पद्धतीनं आता मी पुन्हा रिफ्रेश बटन दाबतोय. पुन्हा मी ग्रंथमध्ये गेलो. या पद्धतीनं बघा, हे पुस्तक आता ग्रंथालयातील वाचन आपण हे पुस्तक सभासदांना वाचण्यासाठी आत्ता दिलं आहे. आता हे पुस्तक उदाहरणार्थ सभासदांनी वाचल्यानंतर आपल्याला परत आणून दिलं आहे. तर या ठिकाणी त्या पुस्तकाच्या समोर 3 बटन आहेत, एडिट, डिलीट आणि ग्रंथ घेवचं बटन आहे, book return. मला हे पुस्तक परत घ्यायचं आहे, तर मी या ठिकाणी book return ला क्लिक केलं आहे. तर यामध्ये आपल्याला दाखवतोय पुस्तक दिल्याचा तपशील दाखवतोय, आपण कधी दिलं होतं काय. त्यानंतर पुस्तक आपण परत कधी घेतोय त्याचा तपशील आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. दंड त्यांनी कॅल्क्युलेट करून दाखवला आहे, तुम्हाला दंड घ्यायचा असेल तर क्या किंवा तुम्ही झिरो करू शकता. पुन्हा हस्ते मुलांनीच पुस्तक आणून दिलं आहे. शेरा वगैरे तुम्हाला जर काही नोंदवायचं असेल इन केस तर, नाहीतर नाही नोंदवला तरी चालेल. आणि पुस्तक परत घेताना फक्त संग्रह बटन दाबलं की हे पुस्तक परत आल्याची नोंद होऊन जाईल. या पद्धतीनं मी आता बॅक बटन दाबलं आहे, मी आता रिफ्रेश करतोय. पुन्हा मी ग्रंथमध्ये गेलोय. आता ते पुस्तक तुम्हाला परत आलेलं दिसेल, म्हणजे शिल्लक ग्रंथाच्या यादीमध्ये आता ते पुस्तक नाही आहे, म्हणजे आता ग्रंथ परत आलेला आहे. आता या सभासदाचा ग्रंथदेव इतिहास जर मी काढला तर आपण ही विषकन्या पुस्तक त्यांना दिलं होतं, ग्रंथालयातील वाचन होतं ते, त्यांनी ग्रंथालयातच घेतलं आहे आणि परत केलं असं हे पुस्तक आहे. या पद्धतीने आपण त्यांचा देवघेवचा इतिहासही पाहू शकतो.
त्यानंतर नियतकालिके देण्यासाठी पुन्हा आपल्याला नियतकालिकेमध्ये जायचे, नियतकालिके देवमध्ये जायचे. आता नियतकालिके देवमध्ये नियतकालिके देव दिनांक टाकायची आहे. पुन्हा ग्रंथालयातील वाचन असेल तर ग्रंथालयातील वाचनाला टिकमार्क करायची आहे. त्याच्यानंतर हजेरी क्रमांक टाकायचा आहे. आता हजेरी क्रमांक म्हणजे नियतकालिके आपण हजेरी घेतल्यानंतर त्याला दाखलांकाप्रमाणे एक हजेरी क्रमांक मिळतो. तो क्रमांक नियतकालिकावरती आपण शिक्का वगैरे मारतो, सही वगैरे करतो, त्या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात हा हजेरी क्रमांक लिहिणं आवश्यक आहे, कारण त्याच हजेरी क्रमांकावरती आपल्याला software मध्ये देवघेव करायची आहे. तर या पद्धतीनं आपण देवघेव करतो आहे. पुन्हा मी हस्ते नोंदवलं, शेरा नोंदवला आणि संग्रह बटन मी दाबले आणि बाहेर बटन दाबले. संग्रह झाल्यानंतर मी रिफ्रेश केलं, पुन्हा मी नियतकालिकेमध्ये आलो. आता हे नियतकालिकेत तुम्हाला दिसेल त्यांच्याकडून येणे बाकी आहे. आता हेच परत घ्यायचं असेल तर पुन्हा त्याच पद्धतीनं त्याच्या समोरील शेवटचं बटन जे आहे पिरियडिकल return, मी त्याच्यावरती क्लिक केलं आहे. आपल्याला तो दिल्याचा तपशील दाखवतो या ठिकाणी. आता आपल्याला परत घ्यायचं आहे ते नियतकालिका, मग यामध्ये आपण परत कधी घेतोय त्याची तारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. मी तारीख टाकली आहे. त्यानंतर हस्ते कोण आहे, शेरा काही असेल तर, आणि संग्रह बटन दाबायचं आहे. म्हणजे पुस्तक दिल्याची नोंद, परत घेतल्याची नोंद झाली. तर मी पुन्हा बॅक आलो, रिफ्रेश केलं तर नियतकालिकेमध्ये गेलो. आता येण्या बाकी तुम्हाला नियतकालिका काहीच दिसत नाही आहे. आणि यांचा नियतकालिके देवचा इतिहास जर आपण बघितला तर या सभासदाने आत्तापर्यंत किती नियतकालिका घेतलेत त्याचा हा तपशील तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. या पद्धतीनं आपली ही ग्रंथ देवघेव आहे. यानंतर आणखी एक छोटीशी आणि सोपी पद्धत जी आहे ग्रंथ देवघेव करण्यासाठी, ती म्हणजे ग्रंथमध्ये मेनूमध्ये जायचं आहे, ग्रंथ देवघेववरती क्लिक करायचं आहे. मला जे पुस्तक द्यायचं आहे ते मी अगोदर मोबाईल ॲपच्या माध्यमातून किंवा software च्या माध्यमातून मी पुस्तक शोधलेलं असेल, ते कपाटातून आणलेलं असेल, त्या पुस्तकावरती मला दाखलांक असेल, तो दाखलांक मला माहिती आहे. मग मी तो दाखलांक या ठिकाणी टाकला, 100 नंबरचं पुस्तक आहे आणि एंटर बटन दाबलं आहे. त्या पुस्तकाचं तो नाव दाखवतोय, विषकन्या हे नाव आहे. आता त्याचा सभासद क्रमांक मला नोंदवायचा आहे, तर जो सभासद क्रमांक असेल तो क्रमांक मी टाकला, मी एंटर बटन दाबलं आहे. एंटर बटन दाबल्यानंतर पुस्तक जे निवडलं होतं ते आणि सभासद जो आपण निवडला आहे त्याचं नाव वगैरे तो दाखवतोय. त्याचप्रमाणे पुस्तक तुम्ही कधी देताय, ग्रंथालयातील वाचन आहे का, हस्ते कोण आहे, हा तपशील आपल्याला पुन्हा एकदा नोंदवायचा आहे आणि संग्रह बटन दाबायचं आहे. या पद्धतीनं पुस्तक आपण दिल्याची नोंद केलेली आहे.
आता पुस्तक दिल्याची नोंद केल्यानंतर आपल्याला देव इतिहास आणि घेव इतिहास हे आपल्याला पाहता येतो. म्हणजे आज किती आपण पुस्तक दिलेत. मी देव इतिहासवरती जर क्लिक केलं तर आज जे आपण पुस्तक दिलेत त्यांची एक लिस्ट आपल्याला या ठिकाणी या पद्धतीने दिसेल. तुम्ही दिलेले पुस्तकाची तारीख, पुस्तक परत आलेलं नाही म्हणून ग्रंथ घेव दाखवतोय. या ठिकाणी पुस्तक परत आलंय म्हणून तो तारीख दाखवतोय की ते कधी आलंय. त्यानंतर पुस्तकाचा क्रमांक दाखवतोय, त्यानंतर नाव दाखवतोय, सभासद दाखवतोय, दंड वगैरे जर तुम्ही घेतला असेल तो दंड दाखवेल. या पद्धतीनं ही पुस्तकाची यादी आहे, दिल्याची पुस्तक दिल्याची यादी आहे. आता या ठिकाणी एडिट आणि डिलीट बटन आहे. तुम्हाला जर काही त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर ते तुम्ही करू शकता. तुमच्या असं लक्षात आलं की चुकून एंट्री झाली आहे तर डिलीट करायची असेल तर या ठिकाणी डिलीट बटन आहे, हे तुम्ही डिलीट करू शकता. आता हेच पुस्तक मला जर परत घ्यायचं असेल, या लिस्टमध्ये जे पुस्तक आहे यापैकी मला एखादं पुस्तक परत घ्यायचं आहे. उदाहरणार्थ आता या लिस्टमध्ये पुस्तक आहे 1739 नंबरचं पुस्तक आहे. मी या ठिकाणी 1739 नंबर टाकला. पुस्तक मी शोधू शकतो. शोधण्यासाठी काय केलं, मी सर्चमध्ये फक्त दाखला अंक टाकला या ठिकाणी आणि मला 1739 नंबरचं पुस्तक दाखवतोय. गीता रहस्य पुस्तक हे कधी दिलं होतं त्याची तारीख आहे, कोणाला दिलं होतं त्याची ही तारीख आहे, दंड वगैरे त्यांनी आकारून दाखवलं. आता हे पुस्तक परत घ्यायचं असेल तर या ठिकाणी ग्रंथ घेव म्हणून एक बटन आहे, या बटनवरती फक्त क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला पुस्तक परत घेताना त्याचा तपशील तो दाखवतोय, कधी दिलं होतं, कुणाला दिलं होतं त्याचा तपशील आहे. परत घेताना त्याचे घेवची दिनांक दाखवतोय आणि दंड दाखवतोय. तुम्हाला दंड नको असेल तर शून्य करा. दंडाचा तपशीलही त्याने इथं दाखवतोय. दंड दर आहे 1 रुपये दिवसाप्रमाणे आणि दिवस झाले 290 रुपये, म्हणून 290 रुपये त्यांनी दंड दाखवला होता. आता हस्ते दाखवत आहे. हस्तेमध्ये पुस्तक कोणी परत आणून दिलं, सभासदांनी नेलं होतं पण परंतु परत आणून देताना सभासद स्वतः नाही आहे, दुसरं कोणीतरी आहे, जे असेल त्यांचं नाव या ठिकाणी टाकलं आहे आपण आणि संग्रह केला. संग्रह केल्यानंतर आपल्याला आता ते पुस्तक परत आलेलं दिसतंय. या ठिकाणी मी रिफ्रेश केलं पुन्हा एकदा. आता या ठिकाणी पुस्तक दाखवतोय, परंतु या ठिकाणी ग्रंथ घेऊ म्हणून बटन अगोदर दाखवत होता, आता या ठिकाणी तारीख दाखवतो आपण कोणत्या तारखेला पुस्तक परत घेतलेलं आहे. या पद्धतीनं ग्रंथ देव इतिहासमधून सुद्धा तुम्हाला पुस्तक परत घेता येईल, त्यांचा देवचा इतिहास तुम्हाला बघता येईल. तुम्हाला या ठिकाणी निवडा बटन जर दाबलंय तर यामध्ये तुम्हाला तारीख वगैरे विचारतोय तो. इथे सर्वचे टिकमार्क काढून टाकली मी आणि तारीख जर टाकली तर या पद्धतीनं आज किती, या तारखेला किती पुस्तक दिलेत, किती पुस्तक परत घेतलेत त्याचा एकूण तपशील तुम्हाला या तारखेचा तो दाखवेल.
त्यानंतर एकाच पुस्तकाचा तुम्हाला देवघेव जर बघायचं असेल की या पुस्तकाची देवघेव किती कधी झाली आहे, किती झाली आहे, किंवा एका सभासदाची तुम्हाला देवघेव बघायची असेल फक्त एका सभासदाची, तर ती तुम्हाला या ठिकाणी बघता येईल. त्यांचं सभासद क्रमांक नोंदवायचा आणि शोध बटन दाबायचं आहे. त्याच एका सभासदाची तुम्हाला ग्रंथ देवघेव फक्त या ठिकाणी बघता येईल. त्याच पद्धतीनं ग्रंथ घेवचा जर तुम्हाला इतिहास बघायचा असेल तर पुस्तक दिलेत तुम्ही, पण परत आलेल्या पुस्तकांची यादी तुम्हाला काढायची आहे. ही यादी कशी काढणार आहे तर या पद्धतीने ग्रंथ घेव इतिहासमध्ये मी आलेलो आहे. तर पूर्ण यादी तुम्हाला इथे दाखवतो. तुम्ही पुस्तक कधी दिलं होतं, परत कधी आलं, पुस्तकाचा नंबर काय, नाव काय, कोणाला दिलं होतं वगैरे, ही एकूण तपशील. आता हे जर डाउनलोड करायचे असेल तर पुन्हा निवडामध्ये जायचं आहे, तुम्हाला अपेक्षित तपशील नोंदवायचा आहे किंवा तारीख नोंदवा या तारखेपासून या तारखेपर्यंत आणि डाउनलोड बटन दाबायचं आहे. तर उदाहरणार्थ आपण टाकूया 31/7/2023, 31/7/2023 या तारखेची मला ग्रंथ देवघेव बघायची आहे. या ठिकाणी तुम्हाला ती ग्रंथ देवघेव बघता येईल. यानंतर आणखी एक ग्रंथ परत घेण्याची पद्धत जी आहे ती मुखपृष्ठावरती तुम्हाला वाचकाकडील ग्रंथ दाखवत आहे. याच्यामध्ये 108 ग्रंथ दाखवत आहे, म्हणजे वाचकांकडे 108 ग्रंथ आहेत, अजून त्यांनी परत केले नाही. त्यांची यादी जर बघायची असेल तर यादीवर, ग्रंथ यादीवर क्लिक करा. तर ही पुस्तके तुम्हाला अशी मिळत आहेत की जे अजून परत आलेले नाही आहेत. तर मग त्यांचं दिले कधी होतं, कोणाला दिलं होतं, त्याचा नंबर वगैरे, नाव वगैरे या ठिकाणी सगळा तपशील आहे. परत घेण्यासाठी पुन्हा ग्रंथ घेववरती बटन दाबायचं आहे आणि पुस्तक परत आल्याचा तपशील, दंड वगैरे हा तपशील नोंदवायचा आणि संग्रह बटन दाबायचं आहे. या पद्धतीनं ग्रंथ देवघेव तुम्ही 2-3 पद्धतीनंही करू शकता. अत्यंत सोपी पद्धत आहे ग्रंथ देवघेव करण्याची. तुम्ही ग्रंथ देवघेव करत असाल software च्या माध्यमातून तर तुम्हाला ग्रंथ देवघेवचं रजिस्टर छापण्याची, खरेदी करण्याची आवश्यकता नाही, रजिस्टर लिहिण्याची आवश्यकता नाही, सगळं software च्या माध्यमातून होतं. रोज होणारी देवघेव यांची फक्त प्रिंट काढायची आहे, सही करून फाईलला लावून ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे डिजिटल सिग्नेचर असेल तर फक्त PDF download करून घ्यायची आहे आणि ती PDF digitally sign करायची आहे आणि गुगल ड्राईव्हवरती वगैरे किंवा तुमच्या पेन ड्राईव्हमध्ये वगैरे तुम्ही ती साठवून ठेवू शकता. या माध्यमातून तुम्ही पूर्ण ग्रंथालय पेपरलेस करू शकता. म्हणजे कुठल्याही प्रकारचं छापेल रजिस्टर किंवा प्रिंट काढण्याची पण आवश्यकता नाही, फक्त PDF file digitally sign करून ठेवायची. तर या पद्धतीने आपण ग्रंथ देवघेव बघितलेले आहे. धन्यवाद.